अरे तुम्ही नसता गेला दुसरे गेले तुम्हाला मला येत तुम्ही मला येत नका काढू तुमच्या पायापुरतं तुम्ही बघू नका तुमच्या पाया पायापुरतं तुम्ही बघू नका तुम्ही सांगितलं आमदार कोणी चरत नाही तुमच्या दोन पैठ करावल्या तुमच्या परस्पर सुद्धा आता सात तारखेला पोर गेले कालच्या सात तारखेला आता तुम्ही तोंड बदलून येतात तर मी काय करू तुमच्या प्रत्येक चेहरे बदलले अरे तुम्ही कुणी असं मानला नाहीत त्यासाठी आम्ही करतो का नाही तुम्ही मला आम्हाला कुणी विचारलं नाही तुमच्या त्या दोन पैठा करावं तरी तुम्ही कुशवलापासून मी जर सगळ्या शहरासाठी खुश महाराष्ट्राच्या लोकांचं कल्याण व्हावं म्हणून पत्रकार जर तुम्हाला प्रश्न विचारला जर जरा तीन दिवसापासून मग पुशावला तुमचं काय मानलं आहे तुम्ही मला पीए काही घरी नाही हे उत्तर आहे तुमची आर मी आता ऐकलंय मला पागाला समजा काय लोकांना महाराष्ट्राचं मराठीचं कल्याण व्हावं ना तुमचं पी एच डीचं वाढलं हो असं आणून नाही लांबचं त्याच्या दरभं पांडलासुदरी याशी जी ने बोललो आहे बोललो की नाही बोललो मग हे तुम्हाला मान्य आहे इतर सगळे सगळे घोरघर मराठींचं कल्याण होऊन त्याचं तुमचं कल्याण होणार आहे ना त्या नाही होणार मग आता उपोशी निरांची हो की तुम्ही निवडायला लागले तुमच्याकडे तुम्हाला हिशोबत आहे की कुणात तरी लिहिलं ते तुमच्याच ना हे तुमच्या पायामुळं कसं काय बघू शकतात हसता येणार आहे मला बोलता येणार काल दिवसभर रात्रभर मला रात्र सुद्धा काही शिकेल नाही आणि तुम्ही तुमच्या पायापुरता बघ बघता म्हणजे तुम्ही शिकलात हे आरक्षण तुमच्यासाठी नाही येत का नाही चंद्रकांत पाटला सांगितलं शंभर हजार सांगितलं उदय सामंतला सांगितलंय परत त्याच्यानंतर दीपक केसरकर साहेबांना सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या उमेदवारी सांगून मुख्यमंत्र्यांना सांगितलं तुमची एक भेट सुद्धा घालून दिली कोण येतो तुमचे मला काय माहिती आणि तुम्ही वळणाकडे नेऊ नका हे मला तुम्हाला सांगायचं इथं विषय पि साठी इथं महाराष्ट्राकडे मराठ्यांचं कल्याण हो म्हणून मग त्या तुम्ही आले तुम्ही याला वा वळणाकडे न्यायला लागले का मी पडून नेऊ नका बाकीच्या तुम्हाला वाटलं का बाकीच्या कल्याण हो तुमच्या तुम्ही बघायला लागला मग हे बाकीचे महाराष्ट्रात लिहत तुमचं नाही असं नाही माझा बाजीराव तसं केलं तुम्ही आता बाईक नाही तुमचे सातवी बाईक पडल्या पडले आहेत तर तुम्ही स्वतःच्या पाया बोलता बागकामध्ये ही काय पद्धती आहे बाकीचे मराठीचे लेकर बोलणार आहे तुमचे नाही तर एस आयज मोठे करायला लागले तर मराठी बोललं मला बी आय डी म्हणजे तुम्ही आमचे शास्त्रज्ञ होणार संशोधक होणार तुम्हाला महाराष्ट्रात लेकराचं देणं घेणं याचा आता चाल असतो तर तुम्ही तुमच्या पगारावर पिसर यासाठी समाज मोठा नाही करीत हो तुम्हाला मी तुमचा माझा काही समज नसून तुमच्या चार लावल्या कारण हे आंदोलन आरक्षणासाठी ना पीएच डी साठी नाही तरीही मी रात्र घेऊन त्या त्रेसष्ट सुद्धा तीनदा बैठक लावली मी त्या शिक्षकासाठी आम्ही जेव्हा तुमच्यासाठी चालतो ना तुम्हाला प्रश्न विचारला तुम्ही फेकतो तुमचा उत्तर देत म्हणजे फायदा उचलायला लागला बायको मराठीच मला वाटलो मागास अहवाल आलाय तो सादर करा हे तुम्ही म्हणायला तयार नाही कोणातरी बोला चांगलं हो तुम्ही तुमचं तुमचं तुम्हाला त्या सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा हे तुमच्या डोक्यात नाही तुम्ही फक्त पीए डी आणि संपलं बायचं उसळ करायला जाऊ नये निघाला तुमचा शोब्द आतापर्यंत काल बसून काल बसून तुमचा शब्द निघाला सगळ्या सोयरीबद्दल मागासवर्गायचा त्याच्याबद्दल शब्द निघाला तुमचा खरं वाला नाही नाही कोणते लोक आहेत तरी तुम्ही हा मी सगळे सोहऱ्यांसाठी करतोय मागासवर्ग आयोगासाठी करतो तुमसाठी म्हणजे मी भावना ही तुमच्याबद्दल नीत मय असे तुम्हाला सगळ्या चांगलं तुमची नियतो तुमच भाव बाकीच्या कार्य लागून द्या सगळे तुम्ही असंच करणार तुमचं तुमच बघणार मराठीला लागू द्या काही बारकाला तुम्हाला वाईट वाटतं समजा तुमचे ती चांगले नाही तुमच्या पायावरच आम्ही सगळ्यांसाठी ओढतो आज हे प्रश्न नाही ते सोडायचं ओळख तुमचा कालपासून ऐकतोय मी तुमचं तुमचंच तुम्हाला थोडा राग नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं सगळ्यां तुमचं झालं चल तुमचं किती दोनशे ते चारशे करून द्यायला होतं जागा तुमचं भागलं बाकीचं भागलं ना आरक्षण गरजेचं नाही का मग त्याची मागणी कालपासून तुम्ही एका गाणी कस गेली तुमचं बी मागणी करायला पाहिजे तुम्ही पीएच डी पण आरक्षण शब्द का तुम्ही कमी नाही काढला याकानी तुम्ही तुम्हाला हुशार समजता पीएच डी केली अशी नियंत म्हण लोक जातीच चांगलं होईत तुम्ही मोठे जाल आमच्या जातीचं काही लग्न आम्हाला असं वाटतं आमचे कोणतरी शास्त्रज्ञ असावं तिथं संशोधक असावं मग आमच्या जातीचं तुमचं लग्न करायसाठी लग नोकऱ्या लावा लागेल लग्न तुम्ही तुमच मग आमच्या लग्न काय आहे इकडे काय झालं तुम्हाला मोठं करून आम्हाला बोलला मराठी बद्दल काल बसून तुम्ही मराठीत आरक्षणाबद्दल बोललो नाही काल बसून तुमची पीएडी पीए डी चालू आहे तुमच्याबद्दल काम करीत नाहीत का आम्ही तरी तुम्ही आरक्षणाबद्दल एक शब्द बोलणार शिकलेले पोर असू आणि माझा शेतकरी राहणार काम करणार माझ्या आरक्षण मिळालं पाहिजे बोलतो शिकणार दोन्ही तीनही गोष्टी मांडायला पाहिजे तुम्ही नुसती पीएपीच मांडली म्हटलं काल जाऊन झालं असं आता तुमची ते लोकशाही चॅनलने चॅनल घेतली अंदाजी मी आवाज सांगतो हो मी तर काय डोळा बघलेला नाही पण आवाज सांगतो हो आवाज कोणाला होता पुढे गेला तुमचा आवाज होता ना तुम्ही लोकशाहीचं काम करता करताना त्याने आता विचारलं जारंगे पाटील तिसरा दिवस उपोषणाचा तुम्हाला काय वाटतात पीएच डी धारकांचं काम आम्ही काम डी काही लवकर आरक्षण मिळाल्यावर चांगलं होईल ना का एच डी झाल्यावर चांगलं होईल काय राह तुम्ही शिकलेले बोर काय बोलता तुम्हाला सुद्धा नाही कळाल तुम्ही उलट आरक्षणावर अभ्यास करायला पाहिजे असं द्या सगळ्या तसं द्या मागास अहवाल आलाय ती आरक्षण द्या म्हणजे माझ्या सगळ्या जातीचं काय लग्न आहे आमचं पी एच डी वाले तुझे तुमचं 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 नवाज चालू केला तुम्ही अरे मराठ्यात शिकलेले बोर तुम्ही सरकार स्वागत विशेष अधिवेशन बोलना है

સંજુ થોડો કરતા ઓકે ભૂમ ઓડિયો છે એક બુમાડી ચેક માઇન ચેક વન ટુ થ્રીચે ચેક

आ, आ, आला ना कनेक्ट झाले का दिसते का व्यवस्थित झुमची लिंक दिली नाही मला ते रेंज मिळत नाही सर इथून आधी पीसी दिसते का बरोबर 예, 저, 저 How? How... 아, 잠깐, 오케이, 나도. 아, 잠깐, 오케이, 나도. 아, 잠깐, 오케이. Okay.

पाटील मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारत आहे पंधरा तारखे ते स्वीकारून सोळा सतराला विशेष अधिवेशन बोलू शकतात सोळा ते आठ पण याच्यात एक असं होतं की वेगळं स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस केलेली होती बातम्या आहेत सगळीकडे सध्या मागासवर्ग आयोगाचं अहवाल सरकारनं स्वीकारलं तर पाहिजेच पण मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याचा कायदा पारित झाल्याशिवाय आणि न्यायालयात ते विषय चालणार नाही ज्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही त्यांच्यासाठी आपण या लढा उभा करत असताना आपण नवीन मागासवर्ग आयोगही गठीत करायला लावला ला त्याचा अहवालही आला आता सरकार कायदे त्याचा पारित करणं गरजेचं आता ते वेगळं ओपन कोर्टात हिरिंग झाली तर टिकणार आहे माझ्या मराठ्यांची पुला पुन्हा हाल होणार आहे परंतु ठीक आहे तरी त्यांनी तो कायदा पारित करून मराठ्यांना आरक्षण द्यावं टिकणार परंतु ते जर उडणार असलं ते जर टिकणार नसलं तर मराठ्यांचं अनुदी ह्या ओबीसी आरक्षणा सापडलं आहे त्यापेक्षा मराठ्यांना ओबीसीतूनच सगळं महाराष्ट्रातल्या आरक्षण द्यावं मराठा म्हणून आम्हाला कुणबी मुकून म्हणून नको म्हणणारे वगैरे जास्तीत जास्त ते एक दीड हजार लोक राहायचे फक्त त्यांच्यासाठी सरकारने विनाकारण काही आठ टाचा ते दहा पंधरा दहा बारा हजार लोक असतील तेवढ्यासाठी ते बी इतके पण नसतील कळणारे तपास येतात पण तरी बी आपण दहा एक हजार पाच एक हजार दहा बाराशे तेराशे धरून सोडून जास्तीत जास्त बाराशे तेराशेपेक्षा जास्त नसतील ते त्यांच्यासाठी इतकं काळजी करेल त्यापेक्षा आपण हा उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलू आजच्या कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घेऊन उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलू मराठा ओबीसी हे त्या सगळ्या सोयऱ्यांचा कायदे कायद्याचा सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचना झालेली त्याचं कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी हे उद्या करावी कारण सरकारला तीन चार दिवसापासून आम्ही सांगतो विशेष अधिवेशन आपण बोललो आणि तातडीन हा विषय घे तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल सरकारला जर म्हणलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा आणि त्याची अंमलबजावणी करा तुमच्या मुलं बातम्या चौदा तारखेला पंधरा तारखेला सोळा तारखेला अधिवेशन होणार आहे असं सरकार बातम्या बातम्या आणि वेगळं देणार वेगळं काय आलं तुरी तुला सांगलं तर आम्ही विशेष अधिवेशन बोलू सगळ्या सोयऱ्यांचं अंमलबजावणी करा तर तुम्ही आम्हाला ते सांगता उपोषण सुरू आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारू मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्या कायदा बनवू आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात झाली पाहिजे तर ते टिकणारी याच्यासाठी तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा विषयच घेत नाहीत तुम्ही विषय मागासवर्ग आयोगाचा आला ना मी अधिवेशन बोलतोय आमकं करतो तुम्हाला सगळ्याच सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी लागणार मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांचा शब्द दिलेला आहे गुलाल तुम्ही त्या दिवशी तुमच्या डोक्यावर टाकून घेतल्या त्याचा अपमान होऊ देऊ नका त्या शिवपासून सुटणार नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागणारी कायदेशी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल शिकारू तेही त्या हजार बाराशे लोकांना पाहिजे फक्त मराठा म्हणून आरक्षण त्यांना त्यांच्या लेकरांचं वाटोळ करून घ्यायचं वाटतं कारण ती आरक्षण टिकणार नाही तरी आमची नियत चांगली आहे सगळ्या सोयऱ्यांचाही कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सगळ्या करोड मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आणि त्या बाराशे तेराशे लोकांना मराठा म्हणून आरक्षण लागणार आहे त्यांच्यासाठी हे आम्हीच लढतोय आयोगही आम्हीच नेमायला लावला आहे आणि त्याचा अहवाल आम्हीच तयार केला आहे करायला लावला आहे सरकारनं तोही केला आहे तो अहवाल करून वेगळा कायदा त्या बाराशे तेराशेसाठी करा पण तेही टिकलं पाहिजे नाही ते त्यांच्या पोरांचं वाटलं होईल नाचं सगळ्याच मराठ्यांचा सगळ्या सोयीच्या माध्यमातून ओबीसी तू आणि आरक्षण मागतोय सगळ्या सोयांच्या काही चालू पाहिजे आणि ही मागणी आमची सरकारने यावर सोशल मीडियामध्ये चौदा तारखेला महाराष्ट्र बंद होता ते काहीच नाही त्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे मला काल दिवसभर आणि रात्रभर काय सुच सुधरलं नाही का आता थोडंसं कोणाला पाणी ते प्रचंड यायला लागलं म्हणून मला काय सुचायला नाही मला त्याबद्दलचं माहीत नाही तो मराठा समाजाचा निर्णय मराठा समाजाचा कोणी मालक नाही समा समाज काही पण निर्णय घेऊ शकतो नाही मी ते बघितलंच नाही तर त्याच्याबद्दल समाज बघा मी समाजाच्या पुढं नाही समाज मी समाजाच्या पुढं नाही समाजानं जर काही निर्णय घेतला असला तिकडे पण ते शांततेत असावं एवढी मात्र माझी इच्छा काही समाजाने निर्णय घ्यावा पण तो शांततेत घ्यावा पाटील आता तर जी भूमिका आहे किंवा कौल आहे कल आहे सरकारचा कुठंतरी स्वतंत्र आरक्षण देण्याच्या ह्याच्यावरती दिसताना पाहायला मिळतंय महागासवर्गी आयोगाचा अहवाल स्वीकारण त्यानंतर अशा बातम्या येणं म्हणजे याबाबत तर तुम्ही स्पष्ट केलेल्या अगोदरपासूनच तुमची भूमिका एकदम क्लिअर आहे तरी सुद्धा तसं येणं किंवा तशा दृष्टीने सरकारनं विचार करणं हे तितकं तुमची ते मी म्हणतोय सरकारला आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजावणी बदल करतोय ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतोय मोर्चाही त्यासाठीच होता आधी अधिसूचना राजपुद्ध त्यासाठीच सरकारनं काढलेली की ज्या नोंदी सापडल्या पर त्यांच्या परिवारासह सगळ्या द्यायच्या आणि नोंदीच्या आधारावर सगळ्या सुद्धा महाराष्ट्रातल्या ओबीसीतून आरक्षण द्यायचं त्यासाठी ती अधिसूचना काढली त्याच्याबद्दल बोलायचं अधिवेशन त्याच्यासाठी किंवा त्या अधिवेशनात आम्ही अंमलबजावणी करतोय असं सरकारनं बोलायला पाहिजे डोके बिघडल्यासारखे आम्ही वेगळं आहे आम्ही म्हणतो कधी तुम्हाला देऊ नका सगळ्या सोयऱ्यांबद्दल बोला ना त्याची अंमलबजावणी करणार आहे का नाही तुम्ही जरी वेगळं दिलं तरी हे अंमल सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी सुटू शकत हे तुम्हाला जाहीर सांगतो आम्ही सरकारला सुद्धा तुम्ही पळवाट करताय का त्या आरक्षणाची मागणी सुद्धा देऊ नका अशी आमची नाही आहे त्या मागणीसाठी सुद्धा मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी आम्ही झगडतोय ते बाराशे तेराशे लोक घेतेन तेवढे आणि ज्या दोन नेते त्यांना एक लागतंय मराठा म्हणून घे त्याच्यासाठी आम्हीच लढलो तो यासाठी त्या नेत्यासाठी सुद्धा आम्हीच लढलो काही अडचण नाही मला तो यासाठी लढाल आम्ही नाही लढलो आमच्यासाठी आम्ही तोयासाठी लढतो घे आहे तर परंतु करोडो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण लागतंय करोडो मराठ्यांना आणि ज्या ज्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे ओबीसीतून त्यांच्यासाठी नोंद नस नसणाऱ्या मराठ्यांसाठी सगळ्या सोहऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे आणि हैदराबादचं गॅजेट घ्यायचं कबूल केलं आहे त्यावर सरकारने बोला तुम्ही जर याच्यात बोलत नसाल आणि तुम्ही ते अंतरनंतर तुम्हाला वाटतं तुमचा जर गैरसमज असला मी ज्या फेनच्या माध्यमातून सांगतो तुमचा जर गैरसमज असेल की आम्ही उठतो ते दिल्यावर ते तर आमच्या मराठ्यांचं काही बाराशे तेराशे भावासाठी आहे पण करोड मराठ्यांसाठी सगळ्या स्वयंचा कायदा पाहिजे हैदराबादचं गॅजेट पाहिजे याच्यासाठी तुमचा जर गैरसमाजासाठी दिला तर ते तुम्ही विसरून जा सगळ्या अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही उठत नसतो आणि हैदराबाद लावल्याशिवाय आम्हाला नोकोशी उठणार नाही हे सरकारनं समजून घ्या दोनही आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी आम्हाला नोकोश आणि दोन्ही जर कायद्यात टेकणार पाहिजे नानासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी म्हटले आहे की शिंदे समितीमध्ये होणाऱ्या सर्वेक्षणात माथडी कामगार मराठा नसल्याचं त्यांचा उल्लेखच नसल्याचं म्हटलेलं आहे नाही तसं जर असं तर मी सरकारला सांगेन डबेवाल्यांपासून माथाडी कामगारपासून मजुरांपर्यंत सगळे जे सगळे आरक्षणा सरकारला घ्यावे लागणारे सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी इथं खंबीर मराठा समाजानं काळजी करायची गरज नाही हे उपोषण सगळ्या सोयांचा कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करणे आणि हैदराबादचं गॅजेट घेणे यासाठी त्याशिवाय जे, जे या या आपणपोष मागे घेतलं हे आमरण उपोषण मागे घेतलं <laughs> जाणार नाही ज्यांना बाराशे तेराशे जण येतं त्यांना मराठा म्हणून पाहिजे त्यांच्यासाठीही मागे स्वर्ग आयोगाचा अहवाल आपणच बनवायला लावला त्यांच्यासाठी पण आपणच लढलो त्यांचे नेते फक्त बरळत राहिले टी व्हीला आम्हाला वेगळं पाहिजे त्याला सुद्धा आम्हीच द्यायला लागलो तो आमच्या ओबीसी आरक्षणासाठी लढला नाही पण आम्ही तुझ्यासाठी लढ आम्हाला हे सरकारनं लोकेतून काढून टाका पुन्हा सांगतो हे उपोषण सगळ्या सोयांचा कायद्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी हैदराबादचं गॅजेट घ्यायला लावण्यासाठी हे अमोल उपोषण मागे घेतलं जाणार नाही कायद्याची अंमलबजावणी केल्याशिवाय हे लक्षात ठेवा शेवटचा प्रश्न आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे मात्र सरकारकडून कोणत्याही हालचाली नाही किंवा तुमच्यासोबत संवाद त्यांनी अजून काही केलेलं केलं नाही केलं तरी त्यांच्या लक्ष येईन पंधरा तारखेला अधिवेशन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही हैदराबादचं गॅजेट घेतलं नाही तर या महाराष्ट्रात काय होत आहे हे त्यांच्या लक्षात येणार त्यांनी टप्पे पाडले आम्ही टप्पे पाडलेले आहेत ना आंदोलनाशी आम्ही काय कापलं नाही सरकारला सांगलं माहिती आमचे टप्पे माझे काय काजका असतो त्यांना जर यांनी घेतलं नाही आणि अंमलबजावणी केली यांना कळत महाराष्ट्रात काय होईल दादा सरकारला असं वाटतं की मुंबईवरून मराठी वापस आले म्हणजे पुन्हा मुंबईला येणार नाही की असं म्हणून कुठेतरी वापस पाठवले का त्यांना परत कळत पंधरा तारखेच्या अधिवेशनात जर अंमलबजावणी केली नाही महाराष्ट्रातल्या मराठी मुंबईत जाते का कुठं जाते आहेत आता सांगत नाही त्यांना कळ पंधरा तारखेला जर त्यांनी अंबर नाही केली तर महाराष्ट्रात काय होत आहे आणि मराठी मुंबईत येते का नाही आहे पंधरा तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संभाजीनगर ता आपण ते आपली भेट घेते किंवा आपली त्यांची भेट घेणार आहे काय समजा त्यांची भेट घ्यायची महाराष्ट्रातले मराठ्यांची जात काय हे लक्ष येईल कारण त्यांना आम्ही आवजाव घालून न देखायला त्याच्या आधी त्यांनी हे नाही दिलं त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला देणं केलं ते कोणी असून द्या आमच्याच मतदानाचा जीव येईल तो कोण झाला म्हणजे त्याच्या जीवावर झालेला त्यांना परत घरी हिंदायला लावायला आम्ही खंबीर येतो आम्ही चौदा राज्यात एकत्र यायला लागलो हो त्यांना कळ का कसं असतं पंधरा तारखेला फक्त तुम्ही अंमलबजावणी करू नका मला महाराष्ट्रातल्या मुंबईत तर मराठी जाते ना जाते पुन्हा पण देशात आंदोलन चौदा राज्य एकत्र होणार धन्यवाद <coughs>